दुपार एक फोटो घेऊन या फोटो जिंदा हमका हक़ हमका राय हमका हक़ हमका राय किंवा जमलात तुम्ही नमस्कार आज हा जमपचे मेन कारण म्हणजे हे आमचे राष्ट्रोळी देवस्थान जे आमच्या पूर्वजांनी हंगाम आपला हातभार लावून आमची झाडां पेडां झाडां पेडां कट करून त्याचे बांधकाम केले ते भरपूरशे जाण्टे जे आहात अजून त्यांच्यानी या खांब्यां देवळांत प्रत्येक गोष्टीक हातभार लायला आपल्या कष्टांसून कॉन्ट्रिब्युशन केला आणि फॉर्म केले आणि आम्ही थंसर बऱ्यापैकी सगळे जण मिळून थंयसर सगळी एकटिव्हिटी जी फंक्शन आसा ती करताले आणि तेतून भोजी कुडो हळणकार कोले हे चारही घरवडी असले आणि तेतून करून ते सोनार म्हणून ते घर असले आणि ते इक्वल असलो एटी एटानस हे खबरी स्टार्ट झाले आमचे आमच्या भीतल्या जाण्ट्यांनी हातभार लावून एक आकार घेतला आणि त्या देवळात गावच्या वाड्या वयलो ह्या बारीकशा दहा पंधरा घरा भितर एक देवळी स्थापन केली आणि स्थापन करताना एक बऱ्या भावकेन चलताले ते एकामेकाच्या विचारात पण ते विषय झाले तर पंधरा आम्ही एकीकडे रवन ते सगळे चलयले पंधरा वर्सां उपरांत जे थंसर डिस्प्यूट लागले एक मनीस आपल्या स्वार्थाक लागून ज्याच्या आम्ही कंप्लेन केल्या प्रताप भेंडाळकर आणि तेचो चडो यांच्यांनी योन अक्षरशः आमच्याकडे दादागिरी केली जेव्हा हंगाल डिस्प्यूट लागले एक दोन मनशांक घेऊन डिसिजनां जावपाक लागली त्यांना आम्ही डिमांड केलो हांगा एक कमिटी फॉर्म करया आणि त्या कमिटी मार्फत ते चलोवया म्हणून सगळ्यांक एक समान रायड आसतलो म्हणून जे आमका थंयसर डावळण्यात येले आणि त्याका मेन कारण म्हणता तो ह्याच्या हो। नावान कंप्लेंट केला आणि हो सगळ्यांक आमकां वेटीस धरल्या सगळ्यांक हुकूमशाही केली असा आणि दादागिरी आमचे कसले चलोवंक दिना तूं जेन्ना आम्ही कमिटीचो डिमांड केलो त्यांना कमिटीच्या डिमांड हे कसो तेणें ॲक्सेप्ट करू ना आणि दोन ग्रुप केले दोन ग्रुप करत झगडी जाता अशी दिसूंक लागली हांगासर किले जातलो या पवित्र देवळात म्हणून आम्ही पैस रावले पण आम्ही कसंच राईट ना ह्या दितल राईड असा जितल आसा हांगा कोण म्हादन ना कोणूच ना हंगासर आणि जेन्ना दोन हजार पांचान ओनरशिपचा प्रोब्लम येलो वजरेन फुल ओनरशिप प्रोब्लम असा ते सगळ्यांक खबर असा जेन्ना ओनर झाला त्यांना अक्षरशः देवळानसून बसलेले चला म्हणून सांगले म्हणून आम्ही झगडी जातली म्हणून बाहेर गेले आणि थंयच्यान वीस वर्षां आम्ही थंसर भाग शकले ना येताले आम्ही पण सगळी आमची धार्मिक कार्य असा ती करताले पण जो साप्ताहिक बिरेस्तार जातो कडल्यान आम्ही पैस रावले किया थंय कस जातालो येले आणि कमिटीचो डिमांड केल्लो जाल्यार कमिटी ती ना, ना आमची जी वार्षिक सातेरीची पालखी येता तेका सगळे आमचे भयणी कोण आत्या कोण सुवाशिनी आसात ते ओटी भरपास हा येतातूच वर्सान एकदा तर आनी आम्ही रेग्युलर जे आमची एक्टिविटी आसा कसली कार्य आसा लग्न कार्य असो जावं आणि कितें असो आम्ही येतात हांगा पहिली पांयां पडटात देवाक आणि सगळे आमचे ऍक्टिव्हिटी चालू दोघे हो पण सर हो विषय जात कारण म्हणजे आमकां विश्वासात न घेता या देवळाची बांधकामची तयारी चललेली असा म्हणून जो लिगल प्रोसेस आता तो आम्ही फॉलो केला वचत ते कंप्लेनि आणि आम्ही मागणी केली आहे आमकां जस्टीस जाय ही गुमशाही आम्ही सोसचे ना देवाक जर फूल घालूक मेळना आणि ते भाटकार विचारून घालचे पडटा जाल्यार ह्या प्रशासनान आमकां उत्तर दिवचे जी हायर ऑथॉरिटी कोण आता हे डिसिजन दिवपी हेचेर एक्शन घेवपाक जाय सीएमात हेचेर लक्ष कित्याक ही हुकूमशाही कि झाल्या एक पंधरा गोरगरीब ही जी जनता बहुजन समाजाची हो अन्याय आसा असा आणि सहन ना आमकां ह्याच्या फुडें आणि देवूळ जर बांधतले नवीन आमकां सहमतीन घेतल्या घेतल्याशिवाय कस निर्णय दिवचो न आणि तेका आम्ही सगळे तीच आशा करून जावं प्रशासनाकडे कडेन दा। मामलेदाराकडे कलेक्टराकडे आणि जे खाते हका जबाबदार आहात कडेन मागता की आमकां न्याय दिवचो आज पंचायतीन स्टॉप ऑर्डर दिल्ली एक आहे कसलीच एक्टिविटी करची तरी फोर्सफुली हा एक्टिविटी चालू असा हे पळ शकता तुम्ही हे राष्ट्रवादी देवस्थानाचं कॅम्पस हो हे पब्लीक प्रॉपर्टी हॉल हे आम्ही काम केले असा प्रत्येकान कायली सिमेंट उखलून थंसर आपले कॉन्ट्रीब्युशन दिले असा पब्लिक प्रॉपर्टी ही कोणाची ओन जाऊ शकना इतले करून आज आमक इनजस्टीस करता आम्हाला खूप योग दिना हे न आम्ही आमच्या फुडल्या भूग्यांचे किती त्यांच्यानी ख आज आम्ही मागता न्याय न्यायदेवतेकडे देवा फाटल्यान तरी न्याय दिवपी आमकां न्याय दिवचो आणि बेगीतल्या बेगीन याच्यावर तोडगो काढपासो आम्ही खंयच म्हणना देऊळ बंद करचे देवूळ जातले सगळ्यांक घेऊन जातले आणि सगळ्यांक थंय इक्वल रायट हांगासर जेन्ना स्टार्टींग केले

लागून म्हणटा की हैसर आता हे सगळे जमलेले आहा पण ते की एका, एका जे आता देऊळ घडतले किदे जातले ते सगळे एकवटन जाय आम्ही असं ना की देव हो सगळ्यांचो चौगांचो आमचो देव असा एकट्या न्हू नू स्टार्टी पासून जे हांगासर केला पय हे चार पाच घर घरवडी केले असा कोणी कर एकट्यान करूंक ना कोण तर म्हणटा हांगासर आपण एकट्यान केले जाल्यार त्यांनी हांगासर दाखवलं जे हंगास आता केल्या म्हणून इतकंच सांगितलं ह्या हॉलाचं सबंद गवणो आम्ही म्हणून बेचो घात कंप्लीट आणि जे कोण काम गवण्याचा येईना त्यांनी मनाय काम कर अशी सुद्धा सगळं हे आम्ही करून हे शिव सुद्धा आज नागेश भोजी असले नागेश पुढो आहे शिव सुद्धा हे सगळे सगळे कम्प्लीट केले म्हणजे आमका आता अधिकार काय ना ह्या देवाचो

म्हणून आम्ही हे फुडें सांगता की आम्ही तुमकां तशें काय म्हणिनात जे जातले ते चोख चारी जातले जी कमिटी फॉर्म करया तेतून झगडी जावची ना काय जावची ना आणि जे इशू आहा पळय ते कितें पुढे नाका अशें हा आमी काय कोणाची हे करून येवंक ना जाता जाल्यार सगळे बरे जाऊन न्ही न्हू मागता की जे हंगर कोण आपले रा, एक भाटकार म्हणून सांगता पळय आणि आपल्या प्रत्येक आपलाच हक्क कसा म्हणून सांगता पळ त्याचे चुकीचे असा फक्त इतले मागता की सगळ्या चार चौक लोक जे आमचे असले सगळ्यांक मिळून हे देवळां हक्क दिवचो आणि एक कमिटी फॉर्म करची जी कमिटीन सगळे मेंबर अस आणि राईट दिवचा प्रत्येक गोष्टी आता झाले इवन भूमिपूजन ते तेतूर लॉटरी घालून सगळ्यांक कोण तेका दिवची भूमिपूजन किंवा किती कसले कार्य आसा ते सगळे व्यवस्थित एक कमिटी फॉर्म करून सगळ्या आख्या गावातल्या लोकांक घेऊन ही कमिटी फॉर्म करची आणि सगळे व्यवस्थित देवस्थानचे कार्य फुडे वरचे ही इतली मागणी असा आणि हे जर जमलं त्याच्याकडे जेकडे आणि आम्हाला उपाय ना आम्ही प्रशासनाकडे फुडे वतले आणि जर आय इतकी इतकी परिस्थिती येईल की हा जमचे पडले कारण किती कारण तो प्रशासनचे मिडिया प्रशासन किंवा डिपार्टमेंटाचे सुद्धा करीना इतली स्टेट ऑर्डर हाडून सुद्धा त्यांनी फुले काम सुरू केलं डेट इज टोटली रॉंग आणि चुकीचे असा सो हा मागत हे व्हाटपण नाही आणि व्हाटपण ना आता इतंच मागणे असा की देवळाची एक कमिटी फॉर्म करून सगळ्यांना इक्वल रायट देऊन सगळे व्यवस्थित वरचे ह्याच्या फुडं आणि उकां पळव गेल्या बाकी खूप शकता पण ॲट प्रेझेंट फक्त दौळांचे उपचार महादेव गंगाराम कुडो हा असे उल सोदता की हे जे चार घडगडी आले अळंकार कोले भोजी आणि कुड़ो हे सडन म्हणजे हेच हे देवस्थान आले आणि मेन तो असळणकार असलो आणि कोल्यांक असलो कोल्यानं मदन कोल्याक असळणकार वासू अळंकर असं बापू कृष्णा तो ते आले आता माझा बापू वासू अळंकार ना आयज म्हाका ती स्टॅप घेवची पडली की हे देवस्थानाचो हांव मेन हे कार्य करतो आणि म्हाका हट करून हेंच्यानी सगळे केलेले हा आणि हेचे पहिली सुद्धा आमचे हे किंवा कोले हे दोनच कार्य करताले की खरी गाराणे आले असले बाबा माझं घालतालो किंवा मदन हो घालतलो किंवा तेजो बापूक घालतो आणि हे दोघांच्या ह्याचेच हे सगळे देवस्थान चालताले हट करून जेव्हा किती प्रॉब्लेम जाता जे चौगात हे झाले ते डिस्प्यूट जन आमका खैतरी बाहेर काढले आणि हे कार्य हे बाकी ज्या चौग परत पोले अळंत भोजी आमका सैडिक करून त्यांच्यानी कार्य परत स्टार्ट केली इतके हा सांगू सोदता कायदेशीर ऍक्शन जाय आम्हाला आणि ती कॉम्पिटंट ऑथॉरिटी जी असा मामलेदार कलेक्टर तेणी हेतून इंटरफियर जाऊन योग्य जो निर्णय असा तो दिवचो राईट जस्टीस दिवस राईट आमचो जो आम्ही एलिजिबल असा तो आम्ही कोणाकडे आमचे करू न पूर्वजांगा राहून असा आमचे पणजे खाबर पणजे म्हणतात ते हांगा मेल्ले असा आमची झाडां हांगासर कट जी असा आमचं हर एक सेक्रिफायस ह्या देवळाक लागून आसा असा आणि ह्या सेक्रिफायसच्या जीवा आणि सगळे लोक हे तुम्ही पळोवंक शकता आयज आमचे भुरगे फुडल्या जनरेशनचे करतले मेळनातले केन्नाच कळचे ना की आमचो हांगा रायड आसलेलो म्हणून म्हणून त्याचे हांव जस्टीस मागतां आणि हे जे एक्टिविटी आसा जे इनलिगल चालल्या आम्ही पंचायतीन स्टॉप ऑर्डर दिले असताना जे चालू असा ते बंद करचे आहेत आज हा कसलीच ऍक्टिव्हिटी जाऊची ना आणि झाली आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झालं आता पोलीस मामलेदार कलेक्टर आणि सगळे जबाबदार असतात हा जाऊ शकता आयज आणि ही ऍक्टिव्हिटी आज बंद जाऊस्ट करतो सो so, आम्ही आता ओपोज केल्लो असा आणि ओपोज केल्या कारणान त्यांनी आता इंडिव्हिजलात टार्गेट स्टार्ट टार्गेट स्टार्ट असा सो सिद्ध सिद्धेश बेंडाळकर प्रताप बेंडाळकरचा चेडो त्यांना हा गाडी पार्क करताना सो so, फाटल्यान आलो आणि म्हणलं तू आयच्या हंगासून गाडी नका आपण तुझा रोड ब्लॉक करता सो ही त्याची हुकुमशाही चलची ना म्हणून सांगू सोदता आणि त्यांनी किती आता ते लिगली करत ओपज ना लिगली हा ते करे डायरेक्ट अशी हेज्यान पुढे चलची ना बरे पैकी खबर हा की, की त्यांनी कोणाक कोणाक घेऊन हंगासर कार्य केले आहे पण ते माझ्या घेतल्या घेतल्यापासून जो बापाचे नाव वासू कृष्ण हहनकर पण त्या घेतल्यापासून तो केर करू नसले त्यांनी आणि तेतून कोले असले परत कुडाव असजे अस ते इतलीच आता मागणी की जसे पहिली चलतले बॉय आता खरी फाटी फुडे भेदभाव जाता जे त्याने कमिटी एक स्थापन करण्याची आणि कमिटीचे अंडर चलोव कोणाच्या दारा कोणाक वचपची गरज ना जे कि असले चावी अस ना आणि वॉटेवर किती असं बॉय ते एकीकडे खैतरी असतं नू इतलेच सांगता आणि काय ना पहिली जसं राईट आता जसं म्हणता पण तसे की पहिले आता आम्ही वीस वर्षात त्याच्या पहिले सुद्धा आमच्या के जाणट्याने केलेल्या जा ज्यांना ह्या ज्यांना ज्यांना ओपन झाल्या पाहिजे ज्यांना त्यांना स्थायी कोण असले आम्हीच असले आम्ही काय ना म्हणिना तो ना असलो थंयसर आम्ही त्याला दिना असे म्हणिना पण ज्यांना केले पाहिजे बरे पैकी खबर असा की थंयसर कोणाक घेऊन त्यांनी किती केला कसे किती हंगासर केले असा ते आणि सगळे खबर आहात त्याला सबर असताना तो जर आयत अशी मनमानी करता जे अर्थी माझा आयत बापूय ना पण वासुदेव कृष्णा हंकर त्या अर्थी हा समर्थ असतं ह्या देवा खात ज्या अर्थी त्यांनी पहिलीपासून जर हंगासर जर केले असा नो जाल्यार आम्ही हांगा आसतले त्या इतली रिक्वेस्ट की हा बऱ्या भाषे जाल्यार त्यांनी बऱ्या भाशेन हांगासर करून आणि सगळे बऱ्या भाशेन हांगासर जातले हांगासर कमिटी काडपाची म्हणून त्याच्या अंडर त्याच्या अंडर सगळे तुमचे गाडा एक चार जाण तुमचे काढले तुमचे गाडा आमचे चार जाण तेतून बसून सगळे शॉर्ट आवट कर असे असले की ज्यांना कधी घडले दे तर देवाक उल मारताले तो मदन कॉलेजच्या घरात मारताले त्यांना सगळ्यांना सांगून ते हग मारताले ते हाग मारल्याच्या नंतर तो राजे झाले त्याच्यानंतर झाला आठय आपले बागेले असतात काय म्हणून हवे हय म्हटल्याच्या नंतर तो नवो खंयचं काय विचारली ते फक्त आम्ही लहान भरगे त्याचा समज नासलो पण आता त्याचा समज हो नवो खंयचो शब्द आमक मत्त मानली या म्हणालो बारीक मोठ्या घरात गेली आणि म्हणालो आता बरो गाव सुधरूया घाला चला घाला गायना त्याचे सुद्धा वड मानले यांनी आपण आणून आमचे गजेनाचे वड यांनी मानले बोगुट असा आणि म्हणालो मारा चालला त्यांना असे आखाणे नसले आणि गाव सुधरूया आम्ही बरे करूया आमचा ते वाचे लक्ष येईना आपण कसे काय केले ते असं आजू ती इलिगिलिटी चालू दवरून फुडले कामं चालू केली असतात सो हे so, खरी स्टॉप जाय जा। आणि हेज्या पुढे इलिगिलिटी चलची ना आणि हेज्या पुढे आम्ही चलक दिवचे ना किती म्हणजे गावकारा आणि हे जे आता सांगला त्या प्रमाणे हे ॲक्टिव्हिटी बंद जाय आणि ऍक्टिव्हिटी जर बंद जायना एका पोलीस जबाबदार असतले फुडले प्रशासन जबाबदार असतं आणि आज आमचं फुड डे हा असतो आणि लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन जायत तेका फुल्ली हे जबाबदार असतले हे परत एकदा सांगता हा प्रताप भंडळकर त्यांच्या सांगता हुकुमशाही केल्या ही केल्या त्या केल्या एक सार्वजनिक काम केला हावे जे देवूळ उघडे असले ते कौला बी घातल्या त्या टायमार घातल्या ते त्यांच्या नाही करू नका आणि हे देऊळ आता पावाना म्हणून आम्ही रिनोव्हेशन करता आणि वाढयत म्हणून आम्ही आम्ही प्रोसिजर अजून करू ना आम्ही लिगल प्रोसिजर करतो आणि आम्ही बांधायला देऊ त्यांचे म्हणणे आहे की तुम्ही सगळे वांगडा घेऊन ते आम्ही त्यांना डावलूंग ना आम्ही परत सांगता देवळात सांगता आम्ही त्यांना डावलूंग ना आम्ही okay. आम आम गेली पंचवीस वर्ष सा आम्ही हे कार्य करता हे देऊळ जर पंचवीस वर्ष सांभाळून घातले तर आज देऊळ खाय असतं असले तेवीस वर्ष खाय असतं असले देऊळ देऊळ असे नसले पण ह्या वीस वर्सांक ते हे देवळान येऊकच ना अजिबात ना अजिबात ना हय आणि तुम्ही तांकां कितें आपोवंक ना वचून आमी कितें आपयतले आमी झगडी जाता हेचे पयलीं कितें जालें अशेंच हें जाल्लें कन्फ्युजन जाल्लें म्हणून आमकां देवस्थाना व्हरून हें केलें आमचेर आरोप केलो विशेश खंय विश्वेसाचेर अक्षरशा आरोप केलो देवूळ मोडलें म्हणून आमचे आमचेर आरोप केलो आनी ते मांद्रे खोटे उलयले आमी मोडलें म्हणून देवूळ आमी अक्षरशा देवूळ बांदला थंयसर मोडूंक नासले म्हणजे देवूळ थंय अस्तित्वांतूच नासलें तेज़ी काच, तेज़ी तेज़ी ते थे काच तेजे पना आसले पादुका ते आम्ही थं खरे एक स्क्वेअर केलो आणि ते पादुका वर राह दवरले गोरवांनी तेजे वयचे न म्हणून तेजे बद्दल देऊळ बांधले इतलेच केला कोण येदो व्हडलो आता हे किद्याक झालतो इश्यू किद्याक झालतो त्यांक हक्क जाय म्हणता न ते तर आम्ही हक्क त्यांचा काढू ना हेच्यानी सांगूची कोण कोला ते आमकां बाय फोर्स आमचे प्रोग्राम असले ते मोडपाक आणि हे सुद्धा आता परत तेच कार्यस्थान त्यांचे असा हे किती करता मोडपाचे परत धाल्याचा म्हण असचे झगडी केल्या आमच्या भुरग्यांक भितर उडल्या मसाला मारला आमचे दांडे काडून मारले आमचे भितर उडयल्या ते सहन केले आम्ही ह्या देवस्थानाक लागून देवाचो उखल देवचा दांडो सुद्धा उखल्ला जो भारान उखलता देव तो दांडो हे उखल्ला आमकां

आणि आज तुम्ही सांगता तो प्रोग्राम आज त्या वाढदिवस आज पक्षी असे वाढदिवस थं आम्ही आम्हाला थं आता आणि माट्या घालून जायना हंगासर तो प्रसाद बंद करतो ना ना तो प्रसाद जर खाऊचा बंद करच तसे दवर घरा वयता महाप्रसाद हा प्रसाद घेऊन जर दिना ते आम्ही घरा वयता आम्ही सगळे बंद करता आणि घरा वयता परत आणखी ना पाय आम्ही काही कोणाला घालवू ना अजूनपर्यंत आम्ही आता गेली वर्षात तेवीस वर्ष आम्ही आमच्याकडे जातात त्या पद्धतीने आम्ही करता याच्या पुढे आम्ही करतले सगळी हिस्ट्री त्यां रिपीट काय कर ना आम्ही काय कर ना आणि आम्ही जबरदस्ती तर हे करू शका ना कारण हे देऊळ जे मोठ हो। टाकू ते आम्ही करतो प्रयत्न करतात ते जर त्यांच्या मनात ना कर

आणि सांगचे बी ना पर्सनल काय असा ते वेगळी गोष्ट पण तसे कोणाचे कडेच काय ना फक्त देवस्थाना खातं समजा त्यांचे ना म्हणता आम्ही करतो करता जबरदस्ती करीना जबरदस्ती जे काय असा पण रेग्युलरली ते आम्ही करतात का म्हणता ना आम्ही हात घालणार

ঘু তস দৌল ভাই দেওয়া পড়ে রাষ্ট্র পূজা পড়ে

प्रत्यक्ष आमचा खर्च करून करता कारण देवस्थानचं उत्पन्न हे नाही एक पैशाचं ना कोण ना कोणाकडे मागा वचनाकडे जाता करता प्रमाणे हे पुढे चलाचे अर्थ आम्हाला मान्य असा की म्हटलं की हक्क ना तुमच्या हक्क हक्क काढूक ना कोणी देवाक पाया आता लग्न कार्य झालं ते नाल दोन आम्ही काय ते बाहेर काढा पडू तुम्ही देवाक दोरात प्रत्येक आता आमचा गावचं देवस्थान खंय कोण गेलो पाया पडतो साडीक सोडतो कोण कोणा विचारिना देव तो शेवटी कोण बंदी कोणाचे हा ते जे आम्ही बंद केले

<laughs> लोकांनी त्याचा तेका श्रमदान केला ना असं आम्ही म्हणतात ते एकाच श्रमदान केला एकाच श्रमदान केला सगळ्यांनी जो कोण गावात माणूस असता त्यांनी हात उकलून दिले ह्याच्या पुढे सुद्धा असं लोकांनी दिले आम्ही घेतलेच कारण शेवटी देवाक दिवचे ना पर्सनल पण असे म्हणू आम्ही त्यां काढले कोण कोणाच आम्ही काढून घेऊ न आता आमच्याकडे जाता त्या पद्धतीन आम्ही करतात थँक्यू

सो so, तू आता म्हणता कांय करना तुमचे कितें म्हणणे आसा सेकंड ग्रुपाचे आनी यो दोग जाण कोणी फुडें यो आमी हांगा सर जे बरोवन दिलां एप्लिकेशन रिटर्न कितें आसा लिगल प्रोसेस जे आमकां खटकता जे आमकां प्रोब्लम करता हांगा येवपाक आनी कितें आमचो स्टेट आसा तो स्टेटमेंट आमी तेचेर घातलेलो आसा कित्याक लागून हांगा प्रोब्लम आनी डिस्प्यूट जाला तो ते बरोवन दिल्ले आसा आणि त्याच्या उपरात इनलिगल ॲक्टिव्हिटी म्हणून पंचायतीन स्टॉप ऑर्डर दिल्ली असा हा कसलीच ऍक्टिव्हिटी करची लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन क्रिएट जाऊन म्हणून आणि ते फॉलो करचे ही आमची इच्छा असा आणि ते ऑर्डरी प्रमाणे ते फॉलो करचे तुमच्या आता दे, देवस्थानचा जो इश्यू असा पळय तो रिझॉल्व हांगा हा एमांना कॉन्टेक्ट केला तेणी मामलेदार हांव तुमचे कडेन इतली रिक्वेस्ट करता फक्त लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन कितें आसा आवय आसा हांगा एस जी एम मामलेदारूय येता कितें तो इश्वर रिजॉल्व करा आता तुम्ही येयला पळय आमचे इतलें जाता आमकां हांगा झगडे करपाचें ना जें कितें जाता पळय तेंच्यांनी उलयलां तो एक तो उलयला पळय प्रदीपांचो तो एक्चुअली सारको उलयता कोणाक हांगासर कितें काडूंक घातलें कितें करूंक नासलें हांगासर कितें जाल्लें थोड्यांचो इगो हॉट जावन तेन्ना ते पयलींचे कितें ते जाल्लें पळय तें हांव कांय उलयना पूण